तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखेच जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य आणि महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे 440 पेजेसचे आपल्यासाठी PDF तयार केलेले आहे. जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे त्या सर्वांनीच त्या PDFला नक्कीच घ्यायचा आहे. स्क्रीनवर आपल्याला जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे विद्यार्थ्यांनो, आणि 149चं पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला PDF लगेच मिळणार आहे. तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपरक्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. सुपरक्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, जिल्हा न्यायाधीश जेव्हाही फौजदारी खटल्यांची हाताळणी करतात तेव्हा त्यास काय म्हटले जात असते? फौजदारी खटल्यांची हाताळणी करते वेळेस, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. जिल्हा न्यायाधीश जेव्हा कधी फौजदारी खटल्यांची हाताळणी करतात तेव्हा त्यास फक्त आणि फक्त सत्र न्यायाधीश असे म्हटले जाते. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ खालीलपैकी कोण देत असतात ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती यांना पद तसेच गोपनीयतेची शपथ, ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहे राष्ट्रपतींना पद तसेच गोपनीयतेची शपथ देत असतात. दिल्लीमध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे ते विचारलेलं आहे. कशामध्ये? तर दिल्लीमध्ये एकूण किती जिल्हे आहेत? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. एकूण 11 जिल्ह्यांचा समावेश दिल्लीमध्ये झालेला आहे. संसर्गजन्य रोगाचा जो प्रसार आहे प्रामुख्याने कोणत्या कारणास्तव किंवा कशामुळे होत असतो? जेही संसर्गजन्य रोग असतात त्यांचा प्रसार विचारलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. हवा तसेच पाणी या दोन्ही माध्यमाने संसर्गजन्य रोगाचा प्रसार होत असतो. संपूर्ण मानवी शरीराला रक्तपुरवठा करण्याचे कार्य किंवा काम कोण करते? संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करण्याचे ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. हृदय संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करत असते. बीजांडकोश ही ग्रंथी खालीलपैकी कोणामध्ये असते किंवा आढळते ते विचारलेलं आहे. बीजांडकोश ही ग्रंथी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. स्त्रियांमध्ये बीजांडकोश ही ग्रंथी पाहावयास मिळते. प्रथम राष्ट्रध्वज खालीलपैकी कोणत्या विदेशी व्यक्तींनी फडकवला होता ते विचारलेलं आहे. स्वदेशी नाही, विदेशी व्यक्तींनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, म्हणजेच लॉर्ड माउंट बॅटन यांनी या विदेशी व्यक्तींनी सर्वप्रथम राष्ट्रध्वज फडकवला होता. विधान परिषदेची जननी असे खालीलपैकी कोणत्या सभागृहाला म्हटले जात असते? विधान परिषदेची जननी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. विधानसभेला विधान परिषदेची जननी म्हटले जाते.
ढगांचा वेग मोजण्याचे एकक खालीलपैकी कोणते आहे? कशाचा? तर जे ढग असतात त्यांचा वेग मोजण्याचे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, नेफामीटर ढगांचा वेग मोजण्याचे एकक आहे. संघराज्याचा मॉडेल म्हणून खालीलपैकी कोणत्या देशाला ओळखले जाते? संघराज्याचा मॉडेल म्हणून ओळखले जाणारे जगातील देश. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे, अमेरिकेला संघराज्याचा मॉडेल असे म्हटले जात असते. घटना दुरुस्तीचे जे अधिकार असतात ते खालीलपैकी कोणाकडे असतात ते विचारलेलं आहे. घटना दुरुस्तीचे सर्व अधिकार ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे, भारतीय संसदेकडे फक्त आणि फक्त घटना दुरुस्तीचे अधिकार देण्यात आलेले आहेत. मानवी केसांचा जो शरीरामध्ये मूळ रंग असतो तो कोणता असतो ते विचारलेलं आहे. मानवी केसांचा शरीरात असताना मूळ रंग. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, जेव्हाही जे केस असतात ते शरीरात असतात तेव्हा त्यांचा मूळ रंग पांढरा असतो. तैनाती फौजेची सुरुवात कोणत्या व्यक्तींनी केली होती ते विचारलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, तैनाती फौजेची सुरुवात करणारा गव्हर्नर जनरल. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे, लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेची सुरुवात केलेली होती. नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नैसर्गिक वायूवर आधारित असलेले औष्णिक विद्युत केंद्र विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2 म्हणजेच उरण हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे नैसर्गिक वायूवर आधारित आहे. भारतरत्न पुरस्कार कशाने बनवलेला असतो ते विचारलेलं आहे. म्हणजे भारतरत्न जो पुरस्कार आहे तो कशातर्फे बनवला असतो, म्हणजे कशामार्फत बनवलेला असतो? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे, तांब्यांनी जे आहे भारतरत्न पुरस्कार हा बनवला जात असतो. सार्वजनिक काका यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झालेला होता? जे सार्वजनिक काका आहेत त्यांचा जन्म ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो योग्य आहे 2 म्हणजेच सातारा या जिल्ह्यामध्ये जे आहे सार्वजनिक काका यांचा जन्म झालेला आहे. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे तो कोणत्या भाषेत लिहिलेला होता? अतिशय प्रसिद्ध ग्रंथ गीता रहस्य लोकमान्य टिळक यांनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, गीता रहस्य हा जो ग्रंथ आहे मराठी भाषेमध्ये लिहिण्यात आलेला होता. महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिली राजकीय संघटना कोणी स्थापन केली होती ते विचारलेलं आहे. राजकीय संघटना जी की सर्वप्रथम स्थापन करण्यात आलेली होती, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे, सार्वजनिक काका यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम राजकीय संघटना स्थापन केलेली होती. मणिकर्णिका हे खालीलपैकी कोणत्या महिलांचे मूळ नाव आहे किंवा होते विचारलेलं आहे. मणिकर्णिका असे ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, राणी लक्ष्मीबाई यांचे मणिकर्णिका असे एक मूळ नाव होते.
मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याने खालीलपैकी कोणास स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला होता? मोर्ले मिंटो या कायद्याने. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. मुस्लिमांसाठी जो आहे मोर्ले मिंटो कायद्याने स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला होता. सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती सेकंदाचा कालावधी लागत असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. सेकंदाचा कालावधी जो की सूर्यकिरण पृथ्वीवर येण्यास आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. 500 सेकंदाचा जो कालावधी आहे सूर्यकिरण पृथ्वीवर येण्यास लागणारा कालावधी आहे. सेकोटी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं आहे. कादंबरी अतिशय प्रसिद्ध आहे सेकोटी, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे TCSने. आणि याचं उत्तर जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो तर 1 योग्य आहे. यशवंत पाटणे यांनी सेकोटी ही कादंबरी लिहिलेली आहे. लोकसभेचा सर्वात जास्त जे जागा आहेत कोणत्या राज्यात आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. लोकसभेच्या सर्वात जास्त जागा असलेले राज्य, ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये लोकसभेच्या सर्वात जास्त जागा पाहावयास मिळतात. या ठिकाणी हवामानाचा संक्रमण काळ कोणत्या महिन्याला म्हटले जाते ते विचारलेलं आहे. हवामानाचा संक्रमण काळ ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. ऑक्टोबर महिन्याला हवामानाचा संक्रमण काळ असे म्हटले जात असते. सिंधू संस्कृतीमध्ये कोणत्या देवतेला विशेष प्राधान्य होते ते विचारलेलं आहे. सिंधू संस्कृतीमध्ये ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. शिवदेवताला जो आहे सिंधू संस्कृतीमध्ये सर्वात जास्त विशेष प्राधान्य दिले जात होते. राष्ट्रपतींच्या गाडीवर खालीलपैकी कशाचे चिन्ह असते ते विचारलेलं आहे. जी राष्ट्रपतींची गाडी असते त्यावर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. अशोक स्तंभाचे चिन्ह राष्ट्रपतींच्या गाडीवर असते. नगदी पिके प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या मातीमध्ये किंवा मृदेमध्ये घेतली जात असतात विचारलेलं आहे. जी नगदी पिके असतात ती सर्व ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. काळ्या मृदेमध्ये नगदी पिके ही प्रामुख्याने घेतली जात असतात. सर्वात पहिले छायाचित्र कोणत्या वृत्तपत्रामध्ये छापण्यात आलेले होते? स्पेशली मराठी वृत्तपत्र विचारलेलं आहे. सर्वात पहिले छायाचित्र छापणारे ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. ज्ञानोदय वृत्तपत्रामध्ये सर्वात पहिले जे की मराठी होते आणि त्यामध्ये छायाचित्र छापण्यात आलेले होते. विल्सन बंधारा असे खालीलपैकी कोणत्या धरणास संबोधले जात असते? विल्सन बंधारा संबोधले जाणारे जे आहे धरण कोणते आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. भंडारदरा धरणाला विल्सन बंधारा देखील असे म्हणण्यात येत असते. टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये खालीलपैकी कोणते हरितद्रव्य समाविष्ट असते? टोमॅटो हिरवे असताना तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. क्लोरोफिल हे जे हरितद्रव्य आहे टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये असते.
राष्ट्रगीतामध्ये जय हा जो शब्द आहे एकूण किती वेळेस आलेला आहे? जय हा शब्द राष्ट्रगीतामध्ये, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. जय हा जो शब्द आहे राष्ट्रगीतामध्ये एकूण 10 वेळेस आलेला आहे. भारत व चीन दोन देशादरम्यान खालीलपैकी कोणता युद्ध सराव आहे? देश आहेत भारत व चीन, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. भारत व चीन दरम्यान मित्रशक्ती हा युद्ध सराव आहे. नेहरू रिपोर्टला खालीलपैकी कोणी फेटाळून लावलेले होते? नेहरू रिपोर्टला विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. महासभेने तसेच मुस्लिम लीग या दोघांनीही नेहरू रिपोर्टला फेटाळून लावलेले होते. टोमॅटोला हिरव्या रंगापासून लाल रंग खालीलपैकी कोणत्या कारणास्तव प्राप्त होत असतो? टोमॅटोला हिरव्या रंगापासून लाल रंग, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लायकोपिनमुळे टोमॅटोला हिरव्या रंगापासून लाल रंग प्राप्त होत असतो. लोकसभेचे अधिवेशन कोणाच्या भाषणाने सुरू केले जात असते किंवा होत असते? लोकसभेचे भाषण विचारलेलं, अधिवेशन विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. राष्ट्रपती यांच्या भाषणाने लोकसभेचे अधिवेशन सुरू केले जात असते. भारतामध्ये राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती कोण ठरलेले होते? राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सर्वपल्ली राधाकृष्ण भारतामध्ये राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती ठरले होते. बाबरवाणी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे विचारलेलं आहे. पुस्तक आहे बाबरवाणी हे प्रसिद्ध पुस्तक, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. गुरु नानक यांनी जे आहे बाबरवाणी पुस्तक लिहिलेले होते. रणांगण ही कादंबरी खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. रणांगण ही कादंबरी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3 विश्राम बेडेकर यांनी रणांगण ही कादंबरी लिहिलेली आहे. खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेधामध्ये विरघळणारे आहे ते विचारलेलं आहे. मेधात विरघळणारे जीवनसत्वे, ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. ई जीवनसत्व, डी जीवनसत्व, ए जीवनसत्व हे सर्व जीवनसत्वे मेदामध्ये विरघळणारे आहेत. दूषित पाण्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होत असतो? दूषित पाण्यामुळे विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. टायफॉइड हा जो रोग आहे दूषित पाण्यामुळे होणारा आहे. या ठिकाणी औरंगाबाद येथील वेरूळच्या लेण्यामध्ये एकूण किती लेण्यांचा समावेश आहे किंवा असेही म्हणू शकतो की छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळच्या लेण्यामध्ये एकूण किती लेण्या आहेत? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. एकूण 34 लेण्यांचा समावेश वेरूळ येथील लेण्यामध्ये झालेला आहे. झाडांचे वय खालीलपैकी कोणत्या कारणास्तव कळत असते? झाडांचे वय विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. खोडांची वर्तुळे या कारणास्तव कोणत्याही झाडाचे वय समजत असते. मराठी भाषेचे पाणिनी या नावाने खालीलपैकी कोण प्रसिद्ध आहेत ते विचारलेलं आहे. मराठी भाषेचे पाणिनी या नावाने, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. दादोबा पांडुरंग यांनी जे आहे मराठी भाषेचे पाणिनी म्हणून प्रसिद्ध आहेत.
तेलंगणा शेतीसाठी किती घंटे मोफत वीज पुरवठा करतो ते विचारलेलं आहे. शेतीसाठी तेलंगणा हे राज्य, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 24 घंटे जे आहे शेतीसाठी तेलंगणा राज्य वीज पुरवठा मोफत करत असते. विरंजक चूर्ण वापरून खालीलपैकी कशाला निर्जंतुक केले जात असते? विरंजक चूर्ण वापरून विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. पाण्याला निर्जंतुक बनवण्यासाठी विरंजक चूर्ण याचा वापर केला जातो. केंद्र सरकारचा नामधारी प्रमुख खालीलपैकी कोण आहे किंवा असतो विचारलेलं आहे. केंद्र सरकारचा नामधारी, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. राष्ट्रपती हा जो व्यक्ती आहे केंद्र सरकारचा नामधारी प्रमुख असतो. वादळ संशोधन केंद्र भारतातील कोणत्या शहरात आहे ते विचारलेलं आहे. वादळ संशोधन केंद्र, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. बेंगलोर या शहरामध्ये वादळ संशोधन केंद्र स्थित आहे. सिद्धार्थ कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केलेली होती? कॉलेज आहे सिद्धार्थ कॉलेजची स्थापना, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत सिद्धार्थ कॉलेजची स्थापना करण्यात आलेली होती. सचिन तेंडुलकर थर्ड अंपायरद्वारा आऊट दिले गेलेले कितवे खेळाडू ठरलेले आहे ते विचारलेलं आहे. सचिन तेंडुलकर थर्ड अंपायरद्वारा आऊट, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. जगात पहिल्या क्रमांकावर सचिन तेंडुलकर यांना थर्ड अंपायरने आऊट घोषित केलेले होते. प्रजासत्ताक दिनी 21 तोफांची जी सलामी असते कोणाला दिली जात असते? 21 तोफांची सलामी प्रजासत्ताक दिनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. राष्ट्रपती यांना प्रजासत्ताक दिनी 21 तोफाची सलामी दिली जात असते. काटेपूर्णा अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? अभयारण्य आहे काटेपूर्णा कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये काटेपूर्णा अभयारण्य स्थित आहे.
तर विद्यार्थ्यांना ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे. आणि सुपर क्लास सोडण्याच्या पूर्वी जे आपल्याला 440चे PDF बनवलेले आहे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य आणि महत्त्वाचे असलेले, सर्वच विद्यार्थ्यांनी घ्यायचा आहे जोही या भरतीची तयारी करत आहे. घेण्याचा प्रकार आपल्याला या सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस सांगितलेला आहे की कशा प्रकारे घ्यायचा आहे, सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.